बाबासाहेबांचा ब्राह्मण्यवाद नेमका कसा होता? कारण जे दाखले दिले जातात की जातीची उतरण होती आणि त्या सगळ्याच पद्धतीने पुन्हा उच्च नीचाचा तो संघर्ष होता, तो त्यांना मिटवायचाच होता. पण नेमका आता जो ब्राह्मण्यवाद हा शब्द आहे तो एका जातीपुरता मर्यादित ठेवण्यात अर्थ नाहीये, एकूणच ती एक विचारसरणी आहे. तर बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून ब्राह्मण्यवाद काय होता?
एकोणीसशे छत्तीस साली वंचित रेल्वे कामगारांची एक कॉन्फरन्स झाली होती.
हम्म.
तर त्या कॉन्फरन्सचं भाषण पूर्ण उपलब्ध आहे गुगलवर.
हम्म.
तर त्या भाषणामध्ये बाबासाहेब बाबासाहेबांचा ब्राह्मण्यवाद काय हे कळतो.
अच्छा.
म्हणजे ते म्हणतात की कामगारांमध्येही चार वर्ण निर्माण झालेत.
हम्म.
म्हणजे जे सगळे जे ॲडमिनिस्ट्रेशनच्या जवळचे ते ब्राह्मण झालेत आणि ते खालच्यांकडे बघतच नाहीत.
हम्म.
त्यातले जे म्हणजे साधारण स्वतःच्या जोरावर आणि बळावर स्वतःच्या मा मागण्या मान्य करून घेतात ते क्षत्रिय झालेत वगैरे वगैरे, ते असं सगळं हे करतात.
हम्म. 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 हम्म.
बाबासाहेबांना ब्राह्मण्यवाद या शब्दाशी बाबासाहेबांचा एवढाच अर्थ होता, बाबासाहेबांचा एवढाच अर्थ होता ब्राह्मण्यवाद या डेफि म्हणजे या टर्मचा, की क्लासेस कुठल्याही परिस्थितीत निर्माण नाही झाले पाहिजेत.
हम्म. हम्म.
म्हणजे आता मी समजा bauddha आहे, आमच्यात आणि आता हे जे कोणी ऐकत असतील त्यात बरेच लोक शिव्याही घालतात, घालाव्या खुशाल, मला मला काही फरक पडत नाही, कारण हेच खरं बाबासाहेबांचं काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला खरं बाबासाहेबांना अभिप्रेत असणाऱ्या गोष्टी आणि समाज घडवायचा आहे, त्यासाठी म्हणजे माझ्या शेवटच्या श्वा श्वासापर्यंत मी पूर मी प्रयत्न करणार आहे. तरण जातीची तर क्लासेस निर्माण, आता मी समजा मी bauddha आहे, इथनं मी म्हटलो
हम्म. हम्म. हम्म.
तर खुशाल शिव्या घालाव्यात लोकांनी मला, पण मी bauddha आहे आणि आमच्या समाजामध्ये हे प्रचलित आहे की अरे तो काय मातंग, बऱ्याच लोकांना मी बघितलेलं आहे, ते काय मातंग लोक असे असतात, ते अजून त्या घाणीतनं बाहेर निघाले नाही आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
मग कुठेतरी मी पण ब्राह्मण्यवाद करतोय.
हम्म.
या अर्थाने बाबासाहेबांनी तो ब्राह्मण्यवाद मांडलाय. तुम्ही ज्यावेळेस स्वतःला श्रेष्ठ समजायला लागता ना, तर मग तुम्ही त्या ब्राह्मण्यवादाचे शिकार आहात.
हम्म, हम्म, हम्म. कुठलाही तुम्ही जातीत असला तरी.
कुठलाही कुठलाही श्रेष्ठत्व तुम्ही स्वतःमध्ये आणलं ना किंवा मी श्रेष्ठ आहे, मग ते भले तुला काय अक्कल आहे, तू काय वाचलेस, असं जरी तुम्ही करत असाल, दुसऱ्यांना रिस्पेक्ट देत नसाल, तरी तो कुठेतरी बाबासाहेबांच्या डेफिनेशननुसार तो ब्राह्मण्यवाद होतो.
हम्म. हम्म. हम्म.
इतके क्लिअर होते.
हम्म.
तसं पाहिलं तर मग बाबासाहेबांना ब्राह्मणांनी खूप ब्राह्मणांनी मदतही केली ना.
हम्म.
म्हणजे मनुस्मृती जाळायला सगळ्यात पुढे जी एन सहस्त्रबुद्धे होते.
हम्म.
मग विरोध कोणी केला? मोहनदास करमचंद गांधींनी. मग सहस्त्रबुद्धे आपले मित्र का गांधी आपले मित्र? आपले हित हितचिंतक कोण, सहस्त्रबुद्धे की गांधी?
आपले हितचिंतक बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये मदत करणारे गोळवळकर गुरुजी, दत्तोपंत ठेंगडी का बाबासाहेबांचा पराभव घडवून आणणारे नेहरू?
हं. हं.
नेहरू पण ब्राह्मण होते.
हं.
मग मुळात आपण संघामध्ये जे प्रगतशील ब्राह्मण आहेत ज्यांना काहीतरी बदल घडवायचा आहे, आणि मी मगाशी म्हणलो तसं बाबासाहेबांनी अपेक्षा होत्या संघाकडनं, त्यामुळेच तर त्यांनी पाठिंबा घेतला, नाही तर घेतलंच नसतं, म्हणलं नको तुमचा पाठिंबा म्हणलं असते.
हं. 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 विचार पटले नस हं.
हे हे ऐतिहासिक तथ्य आहे, म्हणजे मी काय माझ्या ह्याचं सांगत नाही मनात. तर इतके क्लिअर आपण मुळात आपले हितचिंतक कोण आणि आपले वैचारिक विरोधक कोण हे हे क्लासिफाय करायलाच आपण कुठेतरी चुकतोय.
हं. हं. हं.
म्हणजे जे आपल्याला बोलवत आहेत, इन्व्हाइट करतायत की अरे बसा रे आमच्याबरोबर, त्यांना आपण म्हणतो हे तू मनुवादी, आणि जे खरे खरे मनुवादी आहेत, ममता बॅनर्जी पण ब्राह्मण आहेत, पण ममता बॅनर्जींनी किती शेड्यूल कास्टच्या लोकांना मोठं केलं पश्चिम बंगालमध्ये, तिच्या पार्टीमध्ये किती ओबीसी आणि एस सी आहेत सांगा बरं.
हं. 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 हं.
तर हे पण कुठेतरी आपण विचार केला पाहिजे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.